आहे किंवा आपण साजरा करणार आहोत, त्यांचे आमचे सरचिटणीस, आमच्या अध्यक्षांनी तुमच्यासमोर ठेवलेलंच आहे सगळं डिटेल. दरवर्षीप्रमाणे 36वा कलाक्रीडा महोत्सव अगदी जोमाने आम्ही साजरा करण्यासाठी आमचे सर्व कार्यकर्ते सज्ज आहेत. तुम्ही पाहतच असाल बाहेर सगळी जी कामं चालू आहेत त्या दृष्टीने जी अंतिम टप्प्यातली कामं असतात, म्हणजे आता चेस्ट नंबर देणं किंवा कोड नंबर देणं, हे तर ती कामं चाललेली आहे. ग्राउंडचं सुद्धा काम सगळं चाललेलं आहे. 6 दिवसाचा असा भरगच्च कार्यक्रम यावेळी आपण दरवर्षीप्रमाणे योजलेला आहे. नवीन स्पर्धा ज्या सांगितल्या, सेपॅक टॅक्रो आणि आर्म रेसलिंग या स्पर्धा, लाठीकाठी याचा उल्लेख केला. पारंपरिक खेळ आहेत, परंतु आता ते परत पुन्हा समाजामध्ये रुजू होत चालले आहेत, त्यामुळे त्यांना आम्हाला चांगला प्रतिसाद, सांघिक क्रीडा स्पर्धांना जास्तीत जास्त प्रतिसाद मिळाला. म्हणजे सरांनी सांगितलं त्याप्रमाणे विभागीय कला क्रीडा महोत्सव जे वसई विरार महानगरपालिकेतर्फे 3 ठिकाणी भरवले जातात, म्हणजे विरार, नालासोपारा आणि नवघर माणिकपूर या 3 विभागात भरवले जातात. ते यावर्षी त्यांनी इलेक्शन च्या कारणास्तव त्यांनी ते भरवले गेलेच नाही आहेत. त्यामुळे जो फोर्स आमच्याकडे वाढला तो त्याचं कारण ते आहे. महानगरपालिकेचं सहकार्य आम्हाला सगळं आहे, फक्त आर्थिक सहकार्य ते देऊ शकले नाही. त्यांनी आम्हाला कारण फक्त ते इलेक्शन आहे, आचारसंहिता लागलेली असेल आणि थोडंसं आर्थिक म्हणजे आम्हाला ऑफिशियली त्यांनी काही डिक्लेअर नाही केलं, परंतु त्यांनी आम्हाला आर्थिक सहकार्य जे गेले 11 वर्ष देत होती महानगरपालिका, ते आम्हाला यावर्षी त्यांनी दिलेलं नाही आहे. परंतु आपल्याकडे असे क्रीडाप्रेमी आहेत, आपल्या वसई तालुक्यात बरेचसे व्यावसायिक जे आहेत ते क्रीडाप्रेमी सुद्धा आहेत, तर त्यांच्याकडून त्यांना आम्ही प्रत्यक्ष अप्रोच दिला आणि या कला क्रीडासाठी आम्ही त्यांच्याकडे अनुदान मागितले आहेत. बऱ्याच जणांना आम्ही त्यांना त्यांचा जो फंड असतो, CRS fund असतो, त्याच्यासाठी आम्ही त्यांना रिक्वेस्ट केलेली आहे. त्यांच्या काही कंपन्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. असं करून आम्ही खर्चाचं हे नियोजन करायचा प्रयत्न केलेला आहे. कला क्रीडा महोत्सव हा तेवढ्याच जोमात होणार आहे जो गेले 35 वर्ष होत होता. आमचे कार्यकर्ते तेवढेच तयारीनिशी आजही आहेत. बाकी सगळे जे कार्यक्रम असणार आहेत ते तुम्हाला कार्यक्रम पत्रिका दिलेली आहे आणि मी प्रेस नोट दिलेली आहे, त्याच्यामध्ये आमंत्रण पत्रिका दिली आहे, त्यामध्ये रोज जे कार्यक्रम असणार आहेत त्या कार्यक्रमाची सुद्धा माहिती दिलेली आहे तुम्हाला. आणखीन काही तुम्हाला जर त्याविषयी विचारायचं, मूल कुस्ती.
म्हणजे आता ते काल संध्याकाळमुळे पत्रिकेत नाही, नव्हे त्यांच्या ह्याच्यात खेळाडूंचं अजून फिक्स नाही झालेलं आहे. आमचा प्रयत्न चालू आहे कुठला तरी चांगला क्रिकेटर, म्हणजे प्रयत्न म्हणजे आहे पण अजून नाव कन्फर्म नाही झालं, त्यामुळे ब्रँड अँबॅसेडर आणि ज्योत प्रज्वलित करायला कोण असणार आहे. त्याच्यासोबतमध्ये आपल्या वसई विरार शहर महानगरपालिकेचे माननीय आयुक्त मनोज सूर्यवंशी हे असणार आहेत. आज आपल्या वसई धर्मप्रांताचे आर्च बिशप थॉमस डिसोजा हेही उद्घाटक म्हणून असणार आहेत. सोबत हे जे राकेश बेदी कलाकार जे आहेत, टीव्ही आणि नाट्य, टीव्ही आणि सिने कलाकार, त्यानंतर अमोल गुप्ते जे लेखक दिग्दर्शक आहेत, चांगले मोठे नावाजलेले, ते असणार आहेत कला विभागाचं उद्घाटन करण्यासाठी. अशा तऱ्हेने आम्ही आयोजन केलेलं आहे. 26 तारखेला आमचं उद्घाटन झाल्यानंतर मास्टर दत्ताराम रंगमंचावर आमची डान्स वसई डान्स ही स्पर्धा होणार आहे आणि त्याच वेळेला सर्व ठिकाणी स्पर्धा सुरू होणार आहेत. यावेळी प्रतिसाद खूप वाढल्यामुळे आम्हाला स्पर्धा 26 तारखेला सकाळपासून सुरू करायला लागलेली आहे, कारण आमच्याकडे 5च दिवस आहेत, लिमिटेड एरिया, लिमिटेड ग्राउंड आहेत, कारण चिमाजी अप्पा ग्राउंड आहे, क्रीडा मंडळ आहे, बाजूचं समाज मंदिर आहे आणि समोरचं संपूर्ण न्यू इंग्लिश स्कूल आहे. कला विभागांमध्ये संपूर्ण न्यू इंग्लिश स्कूल म्हणजे संपूर्ण अगदी सगळे एकही वर्ग सुटलेला नाही अशा तऱ्हेने स्पर्धक संख्या आलेली आहे. त्यामुळे आम्हाला 26 तारखेला सकाळपासून, म्हणजे इतर वर्षी वेळेला आमची रंगावली स्पर्धा ही 25 तारखेपासूनच सुरू होते, कारण रंगावली स्पर्धाला जास्ती वेळ द्यायला लागतो, ती 25 तारखेपर्यंत सुरू होणार आहे. 26 तारखेला आमची सकाळी हस्तकला ही स्पर्धा सुरू होणार आहे आणि आपला जो रिंग फुटबॉल हा जो गेम आहे तो 26 तारखेला सकाळपासून सुरू होणार आहे. बाकी सर्व सांघिक संध्याकाळी 6 वाजता आपल्या क्रीडा या चिमाजी अप्पा मैदानावर कबड्डी, खो खो, बास्केटबॉल, नाही बास्केटबॉल मधुबनमध्ये आहे, व्हॉलीबॉल आणि इतर बॉक्सिंग स्पर्धा आम्ही 27 तारखेला ठेवलेली आहे. जिल्हास्तरीय बॉक्सिंग स्पर्धा आहे. त्यानंतर इकडे एक चांगला कार्यक्रम ठेवलेला आहे आम्ही, फोक, the folk Marathi. म्हणजे बऱ्याच जणांनी असं सजेशन केलं होतं की फोक आख्यान जो आजकाल मराठी कार्यक्रम गाजतोय फार, तर तो आणावा. तर त्यांचे मानधन फार उच्च दर्जाचे, कलाकाराला ते आत्ता तरी परवडण्यासारखे नाही आहे. म्हणूनच त्याच धर्तीवर एक कार्यक्रम उदय साटम निर्मित एक कार्यक्रम त्याच याच्यावर the folk Marathi त्याच्यासारखाच आहे, फक्त त्याच्यामध्ये त्या फोक आख्यानमध्ये गाणी आहेत, याच्यामध्ये काही नृत्य पण आहेत, आपली पारंपरिक आणि याची नृत्य पण आहेत. अशा तऱ्हेचा एक कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. 28 तारखेला आमचा फॅशन शो असणार आहे, पारंपरिक वेशभूषा 29 तारखेला शरीर सौष्ठव ही स्पर्धा आहे. 30 तारखेला तो कार्यक्रम ठेवलेला आहे. 31 तारखेला सायंकाळी समारोपाचा कार्यक्रम सायंकाळी 6 वाजता सुरू होईल. त्यानंतर जनरल चॅम्पियनशिप आणि विशेष नैपुण्य कला, विशेष नैपुण्य क्रीडा आणि सर्वसाधारण नैपुण्य कला क्रीडा अशा 3 ज्या महत्त्वाच्या ट्रॉफीज त्या दिवशी दिल्या जातात. म्हणजे आम्हाला फार दुःख होत आहे सांगताना की आमचे मार्गदर्शक आमचे मेंटर मुकेश सावे यांचं आकस्मिक 3 आठवड्यापूर्वी निधन झालेलं आहे. म्हणजे आमचं छत्रच हरवलं आहे असं आम्हाला वाटतंय. म्हणजे आमच्यावरती म्हणजे काही आम्हाला अडचण आली तर आम्ही त्यांना संपर्क साधायचो आणि त्या छत्रच हरवले आमच्या डोक्यावरचं, असं ही भावना आमच्या सर्व कार्यकर्त्यांची आहे. परंतु कार्यकर्त्यांनी जोमाने हे केलं आहे की हा कलाक्रीडा महोत्सव यशस्वी करायचा, तीच त्यांच्या परीने, कार्यकर्त्यांच्या परीने मुकेशजी सावे यांना आदरांजली असेल, अशा जोमाने आमचे सगळे कार्यकर्ते लागलेले आहेत. तर आम्ही यावर्षीपासून जी कला विशेष नैपुण्य ढाल, क्रीडा विशेष नैपुण्य ढाल आणि सर्वसाधारण नैपुण्य ढाल ही स्वर्गवासी मुकेश सावे स्मृती असं आम्ही म्हणजे यापुढे या तिन्ही जी ढाली आहेत त्या स्वर्गवासी मुकेश सावे यांच्या नावाने असणार आहेत. हे आम्ही आमच्या संपूर्ण कमिटीने आणि आमच्या कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे, ते तुम्हाला मी त्यांच्यासमोर सांगतो. अशा तऱ्हेची आमची सर्व तयारी आहे. तुम्हाला काही
मी थोडंसं काही वर्ष पाठीमागे जातोय. आपल्याला जर माहिती असेल की आपल्या, मी का उदाहरण देतो त्याचं कारणही सांगतोय. वसई तालुका कला क्रीडा महोत्सव सुरू झाल्यापासून काही आपल्या राज्यातले काही मंत्री, काही आमदार हा कला क्रीडा महोत्सव आणि हे टीम मॅनेजमेंट कसं चालतं, हा इव्हेंट कसा ऑर्गनाईज केला जातो याबद्दलचं पाहुणे स्वरूपात येऊन त्याचं मार्गदर्शन आमच्या सर्व मान्यवरांकडनं घेतल्या जात होतं. त्याचं छोटंसं उदाहरण देतो. माथेरान नगर परिषदेच्या वतीने माथेरानला आम्ही 3 वर्ष हा कला क्रीडा महोत्सव आम्ही कसा कंडक्ट करतो याच्यासाठी तिकडे गेलेलो माथेरानसाठी. आमचे मार्शल सर आता सध्या नाही आहे, पण मार्शल सर, रेमन सर, कसा कंडक्ट करायचा, कसं नियोजन करायचं. त्याचसोबत मीरा भाईंदर नगर परिषदेच्या वतीने सुद्धा कला क्रीडा महोत्सव साजरा केला जायचा माननीय बाबर साहेब असताना किंवा त्यानंतर नितीन ठाकूर, शहा यांच्या माध्यमातून. पण त्या सगळ्या महोत्सवाची सुरुवात तर झाली, पण पुढे का नाही गेले?
हा प्रश्न पडतो नेहमी, कारण कोणताही मंडळ सुरू करताना, एखादा उत्सव सुरू करताना, उपक्रम सुरू करताना त्याची सुरुवात मोठी जोरात होते, पण त्याच्यामध्ये सातत्य कुठंतरी कमी होतं. हळूहळू त्यातून काही गोष्टी बाहेर निघायला सुरुवात होतात आणि तो मग लयाला जातो. त्यामध्ये त्याला कारणीभूत असतं. सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही जेव्हा काही गोष्टी सगळेजण सांगतात कार्यकर्ते ते कार्यकर्ते, कारण तिथे झोकून देणे, इथे आम्ही जे काम करतो ते सगळे स्व इच्छेने आणि स्वतःच्या सुट्ट्या राखून, म्हणजे कोणत्याही ह्या काळामध्ये 8 दिवस आपल्याला इथं काम करायचं आहे म्हटल्यानंतर वर्षभराचे बाहेर कुठेतरी फिरायचं प्लॅन बाकीच्यांचे असतात, पण आमच्या काही कार्यकर्त्यांनी खास सुट्ट्या राखून ठेवलेल्या असतात की ह्या 8 दिवसामध्ये 10 दिवसामध्ये आम्हाला इथं वेळ द्यायचा आहे. आणि मग हे करत असताना त्यांना कोणत्याही एक रुपयाची कोणाकडनं कोणती अपेक्षा नसते. हा जो एक आपलेपणा आहे, हे माझी आवड आहे. मग कला असेल, क्रीडा असेल, कोणत्याही ॲक्टिव्हिटीजमध्ये असेल. दोन, सगळ्यात महत्त्वाचं की सगळ्यांना असं वाटतं की यामध्ये विरारकरांचा मोठा सहभाग असतो, परंतु जेव्हा मैदानामध्ये किंवा कला विभागाच्या, क्रीडा विभागाच्या कोणत्याही प्रकारामध्ये जेव्हा एखादी अडचण निर्माण होते, प्रश्न निर्माण होते, तेव्हा स्वतंत्र निर्णय घेण्याचे अधिकार त्या सर्व समितीच्या प्रमुखांना असतात. यामध्ये इंटरफेअर केला जात नाही. ज्याच्यामध्ये तक्रारी येणार, तक्रार निवारण समिती आहे आणि आलेला प्रश्न तक्रार निवारण समिती दोन्ही बाजूच्या घटना ऐकून त्याचा निर्णय देते, परंतु त्यामध्ये आम्ही म्हणतो त्याच्यामध्ये असा बदल करा, अशा प्रकारच्या सूचना कधीही आजपर्यंत आम्हाला मिळालेल्या नाही. हे खूप मोठं वैशिष्ट्य आहे. बाकीच्या ठिकाणी या गोष्टी घडल्या कारण आम्हीच त्या ठिकाणी जात होतो कंडक्ट करण्यासाठी, आयोजन करण्यासाठी, तेव्हा मैदानामध्ये काही घडामोडी असतात की जिथे फास्ट निर्णय असतात, म्हणून त्या गोष्टीला सामोरं जावं लागतं. तर त्या ठिकाणावरती इथं आमच्या याच्यामध्ये कोणाच्याही मध्ये कोणत्याही वरिष्ठांचा इंटरफेअर होत नाही, तुम्हाला वेगळ्या सूचना दिल्या जात नाही की तुम्ही असा असा बदल करा. मुकेश सावे कुठेही असले तरी त्यांचं सगळं लक्ष इथे असतं, कारण ह्या सगळ्या घडामोडींवरती ते लक्ष ठेवून असतात. आणि मग आम्हाला काही अडचण तर आम्ही त्यांचा सल्ला घेतो. ह्या वर्षी ते आम्हाला अडचण येणार आहे, पण आम्ही सगळ्यांना आम्हाला त्यांनी एवढं तयार केलेलं आहे की आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये काही गोष्टीचे निर्णय सक्षमपणे घेऊ शकतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आणि काय कोणताही जात, धर्म, पक्ष, इथे सर्वपक्षीय कार्यकर्ते आहेत, सर्वपक्षीय धर्माचे लोक आहेत, धर्माचे, आणि सगळेजण आपल्या स्वतःला जे आयुष्यात मिळालं आणि ते प्रयत्न करतात, ज्या ठिकाणी मला काम करायचं त्या ठिकाणी काम करायचं. ह्या 4 मागच्या सभामध्ये जिथे 60-70 मुलं कार्यकर्ते असतात, ते 150च्या आसपास कार्यकर्त्यांचा आमचा वाढ झाली. मीटिंग दर शनिवारी होणाऱ्या मीटिंग, त्यामागचं कारणच आहे की सगळ्यांना या मोबाईलच्या जगातून बाहेर येऊन आपल्या पुन्हा आपल्या जुन्या आवडीनिवडीकडे जपायचं आहे. तर ते छंद जोपासण्याचं काम सुद्धा महोत्सव करत असतं आणि मला वाटतं त्याच्यामध्ये पण खूप मोठं सत्य लपलेलं आहे आणि सक्सेस लपलेलं आहे. म्हणून हा संपूर्ण कला क्रीडा महोत्सव कार्यकर्त्यांचा आहे. धन्यवाद.
हो म्हणते.
या सगळ्यांना एकत्रित करून हा कला क्रीडा महोत्सव सुरू करण्यात आला. आणि सगळ्यांना हे सांगण्यात आलं की तुमच्या तुमच्या क्रीडा प्रकारामध्ये किंवा कला प्रकारामध्ये वरचे जे कोणी पदाधिकारी असतील ते कोणी ढवळाढवळ करणार नाही, योग्य प्रकारे स्पर्धा होईल ह्याची फक्त आपण सर्वांनी काळजी घ्यायची आहे. आणि तेव्हा केवळ 3500 60 हां 36वा वर्ष आणि ही स्पर्धा 67,000 असून जवळजवळ 60,000 स्पर्धकापर्यंत येऊन पोहोचला आहे. यंदा स्पर्धकांची संख्या वाढली आहे, कारण नगर परिषदेतर्फे होणारे जे प्रकार म्हणजे स्पर्धा होत्या त्या यंदा झाल्या नाहीत, त्यामुळे ते सरळ तिथून इथं आपल्या केंद्रस्थानी झालेले आहे. या सगळ्याच्यात एक आहे की एवढ्या वर्षात कुठेही तुम्हाला कुठे विसंवाद झाला आहे, कुठे वादविवाद झाले, कुठे फार मारामारी झाली, असं कुठेही तुम्हाला दिसणार नाही. जसे कार्यकर्ते यांना या कलाक्रीडा समितीने तयार केले किंवा आपोआप झाले, तसंच सगळे वसईकर शिस्तीने या सगळ्या महोत्सवात वागले याच्याकडेही लक्ष द्यायला पाहिजे. अगदी 31 तारखेचा होणारा जो नववर्षाचा उल्हास आहे त्यावेळेलाही इथं कुठेही गडबड नसते, सगळे शांततेनं आणि आनंदानं वागतात. तेव्हा हा या कलाक्रीडाचा उत्सव आणि कितीतरी कलाकार याच्यातून पुढे गेले, क्रीडापटू पुढे गेले आणि जवळच आता मुंबई हे आपल्या दृष्टीने महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे टीव्हीमध्ये इतर होणाऱ्या स्पर्धामध्ये या कलाकारांना आणि या क्रीडापटूंनी आपलं महत्त्व, आपलं कौशल्य अधोरेखित केलेलं आहे. सगळ्यांची नावं मला घेता येणार नाही, कारण वयाप्रमाणे मला सगळी नावं आठवत पण नाही, परंतु कार्याध्यक्षही जास्त माहिती देऊ शकतील. परंतु एक चांगलं वातावरण या कलाक्रीडा महोत्सवामध्ये तयार झालेलं आहे, हे आपण सर्वांनी ध्यानात घ्या.